तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक मोठी अपडेट आलेली आहे, ती आपण समोर सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अपडेटमध्ये सर्वप्रथम पाहणार आहोत की नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार, त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे जमा होईल काय, केवायसी संदर्भात काय नवीन अपडेट आहे. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण माहिती येत आहे की 2100 रुपये आपल्या खात्यावर एकत्रितपणे जमा होण्याची आता शक्यता वर्तवल्या जात आहे. एकूणच लाडक्या ताईंनो, तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. लाडक्या ताईंना पाहून घ्या, नोव्हेंबरचा महिना आता जेमतेम संपत आलेला आहे, शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात अजूनपर्यंत कसल्याही प्रकारची माहिती उपलब्ध झालेली नाही. डिसेंबरच्या 3 तारखेपर्यंत आचारसंहिता असणार आहे आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतर एक GR प्रसिद्ध होईल 4 ते 5 तारखेच्या दरम्यान आणि 9 ते 10 तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. त्याचसोबत लाडक्या ताईंनो हे सुद्धा पाहावं लागणार आहे की नोव्हेंबरचा पैसा जर याच महिन्यात आला नाही आणि डिसेंबरच्या जर 10 तारखेपर्यंत येत असेल तर आपली अशी मागणी असणार आहे की नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे 3000 रुपये जमा करण्यात यावा, कारण समोर सुद्धा जानेवारी महिन्यापर्यंत निवडणुका आहे आणि त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर जर लाडक्या बहिणींना पैसे मिळाले तर फायदा नक्कीच राज्य सरकारला येत्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्याचसोबत 2100 रुपये संदर्भात सुद्धा एक मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या ताईंनो, मागच्या वर्षी जे तुम्हाला निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन राज्य सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही जर सत्तेत आलो लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 1500 वरून 2100 रुपये देऊ, तर लाडक्या ताईंनो लवकरच राज्य सरकार तुम्हाला खुशखबरी देण्याच्या तयारीत असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर आता लाडक्या ताईंनो पाहून घ्या, नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता जर एकत्रित जमा झाला तर यासाठी आता कोण महिला पात्र असणार, तर राज्यातल्या सर्वच लाडक्या बहिणी यासाठी पात्र असणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैमध्ये अपात्र केलं होतं त्यांना सुद्धा पात्र करण्याची प्रोसेस सुरू आहे आणि त्या सुद्धा लवकरच या लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण ज्या महिला निकषात बसत नसतील त्या महिलांना निश्चितच आता लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. एकदा निकष तुम्हाला सर्वांना माहीतच असेल तरी सुद्धा मी एकदा निकष सांगतो तुम्हाला. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी आयकर भरणारा नसला पाहिजे, त्यानंतर तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय कर्मचारी, खासदार, आमदार असे कोणी नसले पाहिजे, तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी असल्या पाहिजे.
तर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा 17वा आणि 18वा हप्ता हा एकत्रित जमा होण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. लाडक्या ताईंनो, या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र.